रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलला आता बघा एक दुसरं एक झाड गावलेलं आहे. आता इथं अं, औदुंबर काका लातूरची मा वैद्य अवधूत वनस्पती जायचं.
अवधूत वैद्य अवधूत वनस्पती जाणकार वैद्य अवधूत.
आता बघा ही तुम्हाला माहिती सांगतील, ती घ्या ऐकून आता.
हे हे ह्याला सब्जाचं बी झाड म्हणलं जातं आहे, तालीमखाना बी म्हणलं जातं आहे. ह्याच्या पानाचा एवढा सुगंध आहे की इतकं सुंदर वाटतं आहे की सुगंध. पण ह्याच्यामध्ये ही असं जरा वाळल्यानंतर ह्याच्यामध्ये बिया निघतात. बिया अशा काळ्या काळ्या बिया वाळल्यास निघतात ह्याच्यात. सध्या अजून कच्चा आहे आणि गोल राहते आता गेचडासारख्या. आणि ही बिया जर आपण पाण्यात संध्याकाळी भिजवून सकाळी जर थोडी साखर टाकून खाल्लं ना, अशक्त माणसं सशक्त बनतात ह्याच्यामुळं. आणि त्यांच्या ताकद नसलेली माणसं एकदम म्हणजे ताकदवान बनतात, पैलवानासारखं होऊ शकते त्यानं. तर ही एक सब्जाचे किंवा तालीमखाना, हे मोठा तालीमखाना आहे, बारीक तालीमखाना वेगळा असतो. तर हे ह्या तालीमखान्यामुळं कप तर वाढला जातो थोडं, त्याची देखरेख करून दम दमा असणाऱ्याला, कप असणाऱ्या माणसाला देऊ नये किंवा त्या माणसाने खाऊ नये म्हणून काळजी घ्यावी. आणि ज्याचा काही कप नाही, पि पित नाही अशा लोकांनी हे तुम्ही जर एक एक तोळा अर्धा तोळा जर पाण्यात भिजवून वरी थोडं दूध टाकून शिनी सकाळी चमच्यानं खाल्लो, खायला बी रुचकर लागतं, सुगंधी बी लागतं आणि त्याचे परिणाम बी शरीराला दिसून लवकरात लवकर सात दिवसात, दोन दिवसात, तीन दिवसात दिसू शकतात. तर ही एक मौल्यवान वस्तू तुम्हाला मी अंबाजोगाईचा मुकिंद राजाच्या डोंगरामध्ये मी वनस्पत्या हुडकायला आलेला आहे. तर आपण ह्याचा भरपूर फायदा करून घ्यावा. तुमच्या इकडे ही वस्तू मिळू शकते, रस्त्याच्या कडेलाही मिळू शकते.
रामकृष्ण हरी. आता बघा ही जी अं, झाड आहे, आता हे जवळून तुम्ही माहिती करून घ्या. हे आता हे बघा असे हे अं, बोंडा बोंडांना असे बोंड येतात, तर फुलं गुलाबी येतं.
फुलं गुलाबी आहे.
तर काकाईचं म्हणणं असं आहे की जी माणूस अशक्तपणा झालेला आहे, ज्याला नपुसकता आलेला आहे, ताकद नाही शरीरात, सारा राम गेल्यासारखं आहे, तर त्याच्यासाठी ही तालीमखानाचं झाड चालतं. तालीमखानाचे का नाही प्रत्येकाच झाडाच्या चार जाती असतात, ह्याच्या बी चार जाती आहेत.
हां, ह्याच्या विचार
मग तुम्ही ती जाती ओळखून औषधाचं तसं करायचं असतं. हे जरा समजा शरीरामध्ये बल येण्यासाठी, ताकद येण्यासाठी त्यासाठी काय होतं, अं, कप वाढतो, म्हणजे हृदय शांत चालतं, जरा एवढं फडफड करीत नसतं, आणि त्याच्यामुळं ही कप तयार करतं.
म्हणून
म्हणून मापात घ्यायचं, ज्या दम्यावाल्या माणसाने खायचं नाही, आणि अशक्तपणा आलेला असला तर सगळं कमी होणं कमी व्हायला मदत होते, पौष्टिक आहे टॉनिकसारखं.
पौष्टिक आहे.
तर हे असे हे तालीमखान भेटलं म्हणलं, ह्याचा बी एक माहिती थोडी सांगावी. तर रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा. कुणी अशक्त म्हणला तर ही त्याला व्हिडिओ पाठवा, जेवढा होईल तेवढं. प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक गूढ रहस्य असतं, आपल्याला माहीत नसतं. आपण जाणकार माणसाकडून माहिती करून घेणं ही आपल्याला काळाची गरज राहिली. वनस्पतीच्या सगळ्या खलास होत चालल्या आता, दुर्मिळ वनस्पती असून बी, पायाखाली येणाऱ्या वस्तू बी, सगळ्या वनस्पत्या कामाच्या असतात, आपल्याला माहिती करून घेणं काळाची गरज आहे. रामकृष्ण हरी माऊली.
असं एक फोटो घ्यावा इकडे.